यात पुढच्या मोठ्या बातमीकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या घराबाहेर राहुल गांधी यांच्या यात्रेचे पोस्टर्स लावण्यात आले. भारताचा ढाणा व्याघ हा ठाण्यात असा मजकूर या पोस्टरवर लिहिण्यात आलाय. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येते. 16 तारखेला ही न्याय यात्रा ठाणे शहरामध्ये असणार आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे काँग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्री शिंदे यांच्या ठाण्यातल्या घराबाहेर पोस्टर्स लावण्यात आलेत.
भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधी यांची येत्या 16 तारखेला ठाण्यामध्ये सभा होणार आहे. सदरची सभा होत असताना ठाण्यामध्ये पोस्टरबाजी सुरू आहे. ठाण्यातील वाघेश्वर परिसरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं असणाऱ्या घराच्या बाहेर जे काही मेट्रोचे पिलर आहेत, त्या मेट्रोच्या पिलरवरती भारत जोडो न्याय यात्रा भारताचा ठाण्या वाघ ठाण्यात 16 मार्च रोजी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सदरची पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. राज्यभरामध्ये काँग्रेस आपलं वातावरण निर्माण करत असताना राहुल गांधी यांची 16 मार्चला या ठिकाणी सभा होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाहेरही जे काही पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे, त्यामुळे नक्कीच ठाणे शहरामध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर दुसरीकडं ठाण्यामध्ये भविष्यामध्ये शिवसैनिक देखील या पोस्टरबाजीवरनं आक्रमक होऊ शकतात. हे चक्क राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं घर असणाऱ्या ठाण्यातील घराच्या बाहेर करण्यात आल्यामुळं नक्कीच कमालीची नाराजी ठाण्यातील जे काही शिवसैनिक यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. Vikas Kate, Saam TV news, Thane.